नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. देशाच्या राजकारणातील सर्वात मोठी उलथापालथ. उद्धव ठाकरेंनी दिला भाजपचा सर्वात मोठा धक्का. नितीन गडकरींचा शिवसेनेत प्रवेश. जाणून घेऊ संपूर्ण बातमी. नितीन गडकरी गेले काही दिवस भाजपमध्ये नाराज होते. नितीन गडकरी हे भाजपमधील ज्येष्ठ नेते आहेत, पण भाजपमधील ठराविक नेत्यांचा मनमानी कारभार, देशात चाललेला राडा या सर्वांकडे गडकरींचं बारीक लक्ष होतं. यातच ते आता नाराज आहेत. त्यामुळे उद्धव ठाकरे यांनी नितीन गडकरी तुम्ही शिवसेनेत प्रवेश करा, तुमच्यामध्ये देशाचा पंतप्रधान होण्याची गुणवत्ता आहे, मग तुम्ही मागे का राहता, भाजपला सोडून शिवसेनेत या, असा पूर्ण पाठिंबा उद्धव ठाकरेंनी नितीन गडकरींना दिला. त्यामुळे आगामी काळात गडकरी गडकरी शिवसेनेत प्रवेश करून भाजपला भगदाड पाडतील का? आपल्याला काय वाटतं? यावर आपलं मत काय आहे हे आम्हाला नक्की सांगा.